श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर अशी नथ तयार करणार आहोत. त्यासाठी आपण ही तार घेतलेली आहे आणि ही जाड तार आहे, एक पातळ तार आहे. यासाठी आपण मण्यांचा वापर करणार आहोत. हे गोल्डन मणी घेतलेले आहेत. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर डेली यूजसाठी मंगळसूत्र कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, तार आपण घेताना मोठीच घ्यायची, म्हणजे आपल्याला नथीसाठी कमी पडत नाही. एक्स्ट्रा तार झाली तर आपण कट करू शकतो व ती मंगळसूत्रासाठी यूज करू शकतो. हे पहा तुम्ही, आपण आता नथ तयार करूया. यासाठी एक बाजू आपण गोल फिरवून घ्यायची आहे. खूप पटकन आणि सुंदर अशी ही आपली नथ आज तयार करायची आहे. हे पहा, या पद्धतीने आपण याचा गोल राऊंड तयार करून घ्यायचा आहे. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये खूप सुंदर अशी आज आपण नथ तयार करूया. यासाठी आपण फक्त मण्यांचाच वापर केलेला आहे व पातळ अशी तार घेतलेली आहे. हे पहा, हे आपण एक बाजू आपली तयार झालेली आहे. यामध्ये आपण आता तार गुंडाळून घ्यायची आहे. मी जी आता पातळ तार दाखवलेली आहे तुम्हाला, ती पातळ तार आपण याला गुंडाळून घ्यायची आहे. त्याआधी आपण एक लाल मणी यामध्ये ओवून घेतलेला आहे. 3 मणी ओवून आपण ही नथ खूप सुंदर अशी बनवणार आहोत. गोल्डन मणी व हे जे आहे 2 लाल मणी व एक पांढरा मणी याचा वापर करून आपण खूप सुंदर अशी नथ तयार करूया. हे पहा, हे पातळ तार मी येथे घेतलेली आहे व ती येथे वरती टोकाला आपण गुंडाळून घ्यायची आहे, जेणेकरून आपण आपली नथ ही खूप सुंदर अशी तयार होते व लवकर खराब होत नाही. व्यवस्थित आपले मणी त्यामध्ये ओवले जातात व नथ ही व्यवस्थित बसते आणि दिसायला खूप छान दिसते. त्याचे मणी लवकर लूज होत नाहीत. यासाठी या पद्धतीने आपण व्यवस्थित अशी तार गुंडाळून घ्यायची आहे. तारीचे 4 ते 5 वेढे तिथं वरती घ्यायचे, म्हणजे ते तार लवकर निघत नाही आणि तुटतसुद्धा नाही. हे पहा, मी येथे 6 मणी ओवून घेतलेले आहेत. तुम्ही 7 किंवा 8 सुद्धा मणी ओवून घेऊ शकता. मी येथे 6 मणी का ओवून घेतले तर आपण जो लाल मणी ओवलेला आहे तो छोटा आहे, त्या आपण येथे 6 मणी ओवायचे आहेत व ते मणी असे या लाल मण्याच्या गोल वेढ्यावरती फिरवून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता. व तारेचा पुन्हा एकदा आपण वेढा घ्यायचा आहे. एकसारखे हे मणी आले पाहिजेत, आपल्या लाल मण्याच्या गोल वेढ्यावरती ते मणी आले पाहिजेत. आपण अजून 1 किंवा 2 मणी यामध्ये ओवले तरी चालणार आहे, पण 6 मणी खूप छान दिसत आहेत. फक्त मण्यांची खूप छान अशी छोटीशी नथ मी इथे तयार करत आहे. खूप मोठी नथ मी तयार करत नाही आहे. हे पहा, या पद्धतीने या नथी छोट्या गौरी गणपतीसाठी सुद्धा आपण यूज करू शकतो व आपल्या लहान मुलींसाठी सुद्धा यूज करू शकतो.
आपण स्वतःही वापरू शकतो. हे पहा, या पद्धतीने आपले जे मणी आहेत ते आपण इथे व्यवस्थित असे तारेमध्ये गुंडाळून घ्यायचे आहेत. तार वरच्या बाजूला जास्त दिसली नाही पाहिजे. या पद्धतीने आपण व्यवस्थित असे मणी तार व्यवस्थित गुंडाळून घ्यायचे आहे. आपले एक फूल तयार झालेलं आहे. आपण यामध्ये आता पांढरा मणी ओवायचा आहे आणि याच पद्धतीने गोल्डन मणी ओवून त्याला गोलवेढा करून तसेच मणी तारेने व्यवस्थित असे गुंडाळून घ्यायचे आहेत. हे पाहू शकता तुम्ही, आपण हे व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं आहे व ते मणी तारेने व्यवस्थित ओवून घ्यायचे आहेत व गच्च करून घ्यायचे आहेत. हे पहा, या पद्धतीने आपण असे हे करायचे आहेत. याचा हा पूर्ण असा वेढा व्यवस्थित बसला पाहिजे, म्हणजे जे आपण 3 मणी घेतलेले आहेत ते व्यवस्थित दिसतात. हे पहा, हे असं व्यवस्थित फिट करून घ्यायचे, ते गुंडाळून घ्यायचे. तार अशी गुंडाळायची की जेणेकरून ती अशी समोर दिसली नाही पाहिजे, आतल्या बाजूला जास्त आली पाहिजे. मण्यांची नथ खूप सुंदर अशी तयार होते. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा या तारेचा वापर करून, ही जी तार जाड तार आहे तिचा वापर करून व मण्यांचा वापर करून खूप सुंदर सुंदर असे डेली यूजसाठी मंगळसूत्र तयार केलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्कीच ते व्हिडिओ आवडतील. हे पहा, ही 3 फुले आपली तयार झालेली आहेत. आपण आता याला व्यवस्थित खाली तार गुंडाळून ते तार कट करून घ्यायचे आहे. आपण तार जास्त गुंडाळायची म्हणजे आपण ज्यावेळेस नथ वापरतो त्यावेळेस ती लवकर खराब होत नाही व तार त्याची निघत नाही किंवा तुटतही नाही. या पद्धतीने ही आपली नथ तयार झालेली आहे. आपण आता नथीला व्यवस्थित असा आकार देऊया. खूप मोठा आकार नाही द्यायचा आहे, छोटा आकार द्यायचा आहे. लहान मुलींसाठी ही नथ खूप छान होते, दिसायलाही खूप छान दिसते, आपल्यालाही खूप छान अशी ही नथ होते, नाजूक नथ. आपण आता ह्या वरचा तारेचा भाग कट करून घ्यायचा आहे. राहिलेल्या भागामध्ये आपण मंगळसूत्रसुद्धा तयार करू शकतो, त्यामुळे आपली राहिलेली तार वाया जाणार नाही. हे पहा, या साईडलासुद्धा आपण असे फिरवून व्यवस्थित घ्यायचं, याचा आकार व्यवस्थित करून घ्यायचा. खूप सुंदर अशी ही नथ मी आज तुम्हाला तयार करून दाखवली. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा व व्हिडिओ पाहत राहा. आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. आजच्या हा नथीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हे पहा, या पद्धतीने मी दुसरी एक नथ ओवलेली आहे, तयार केलेली आहे व ही नथ साधी सिंपल मण्यांची आहे. खूप सुंदर अशी ही आजची नथ मी तयार केलेली आहे. कमेंट करून नक्की सांगा आजची ही नथ तुम्हाला कशी वाटली. हे पहा, या पद्धतीने खूप सुंदर अशी नथ तयार केलेली आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.